डोनाल्ड ट्रम्पचा इगो जास्त मोठा आहे की जयकांत शिकरेचा जास्त मोठा आहे ह्याचा निर्णय करणं अवघड आहे. पण अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं मात्र काल वीस फेब्रुवारीला डोनाल्ड ट्रम्प यांचा इगो हर्ट केला. त्यांनी सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी मागच्या वर्षभरात जगातल्या वेगवेगळ्या देशांच्या वर जो tariff म्हणजे आयात कर लावलाय तो लावण्याचा अधिकारच त्यांना नाही आणि त्यांनी ज्या कायद्याचा वापर त्यासाठी केलाय तो वापर करायचा देखील अधिकार त्यांना नाही. त्यामुळे अर्थातच डोनाल्ड ट्रम्प यांचा इगो हर्ट झाला. ते आता रागावलेले आहेत, सुप्रीम कोर्टावर देखील चिडलेले आहेत आणि त्यांनी काय केलं तर त्यांनी दहा टक्के एक्स्ट्रा tariff सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर दोन तासात नवीन लावून टाकला. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प काहीही करू शकतात, पण तरीही त्यांची काहीही करण्याची पॉवर मात्र मर्यादित आहे हे अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं सांगितलं. मग आता याचा परिणाम काय होणार? कारण मागच्या दोनच आठवड्यापूर्वी आपण ऐकलं की भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये tradedeal झाली, अमेरिकेनं भारतावरती अठरा टक्के tariff लावला वगैरे वगैरे. पण याचा सगळ्याचा परिणाम काय होणार? या ट्रेड डीलचं काय होणार? खरोखर सुप्रीम कोर्ट अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांची सगळीच पॉवर काढून घेणार का? हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. बघा, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाले. राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी पहिली गोष्ट काय केली तर अमेरिकेमध्ये नॅशनल इमर्जन्सी लावून टाकली. त्याच्यासाठी अमेरिकेमध्ये फेंटानिल सारखे जे मादक पदार्थ आहेत यांचा जो प्रसार होतोय त्याचं कारण दिलं. अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस म्हणजे जगभरातून अमेरिकेवरती ज्या पद्धतीने आयात कर लावून अमेरिकेला लुटलं जातंय याचं कारण दिलं आणि याचं कारण वापरून त्यांनी नॅशनल इमर्जन्सी जाहीर केली. आणि ही इमर्जन्सी जाहीर करायचं कारणच होतं अमेरिकेला जगावरती सगळ्या tariffs लावायचे होते आणि त्याच्यासाठी एक कायदा वापरायचा होता. तो कायदा म्हणजे I double E P A. हा I double E P A म्हणजे International Emergency Economic Powers Act एकोणीसशे सत्याहत्तर. या कायद्याचा वापर करून डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्या जगातल्या देशांच्या वरती tariffs लावायला सुरुवात केली. भारतानं तेव्हा अमेरिकेच्या अनेक वस्तूंवरती बावन्न टक्के tariff लावलेला होता. मग डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की आम्ही भारतावर सव्वीस टक्के लावतो. त्यानंतर मग सव्वीस वरून त्यांनी पंचवीस केला, पंचवीस वरून त्यांनी पन्नास केला, नंतर म्हणाले आम्ही दोनशे करतो, पाचशे करतो, काहीही म्हणजे अगदी मनाला येईल तसं डोनाल्ड ट्रम्प वागत गेले. पण याच वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये अमेरिकेतले अनेक राज्य, तिथले अनेक महत्वाचे लोक तिथं गेलेले होते आणि त्याच्याबद्दल प्रत्येक वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात निकाल लागत होता. म्हणून डोनाल्ड ट्रम्प सुप्रीम कोर्टामध्ये गेले की tariff लावण्याचा अधिकार मला आहे हे सांगण्यासाठी. आणि अखेर काल वीस फेब्रुवारीला अमेरिकन सुप्रीम कोर्टानं एक निकाल दिला. यामध्ये सहा तीन म्हणजे सहा जजेसनी सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प यांना असा कुठलाही अधिकार नाही की ते कुठल्याही देशावर आपल्या मनमानी पद्धतीनं tariff लावू शकतील. तीन जजेसनी सांगितलं की ते लावू शकतात. आता यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा पराभव झाला आणि त्यामुळं काल वीस फेब्रुवारीला जगातल्या सगळ्या देशांच्या वरती जे tariff अमेरिकेनं लावलेले होते ते सगळे नलिफाय झाले, म्हणजे शून्य झाले. आता मग याचा परिणाम काय झाला? कारण भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये आता रिसेंटली एक tradedeal झालेली होती, म्हणजे ती ऍक्च्युली इंटरिम tradedeal आहे, त्याच्यावरती अजून फायनल सह्या झालेल्या नाहीत.
अंतिम आराखडा देखील ठरलेला नाही, त्याच्या अजून काम चालू आहे. तेवीस तारखेला त्याची मीटिंग होणार आहे दोन दिवसांनंतर. त्यामुळं अजून ही tradedeal झालेली नसली तरी भारतावरती अमेरिका अठरा टक्के ट्रे tariff लावणार आहे हे आता अमेरिकेनं मान्य केलंय. पण आता हा tariff लावायचा अधिकारच ट्रम्प यांना नसल्यामुळं ते tariff झाले झिरो. आता पाकिस्तानवरती एकोणीस टक्के tariff होता, तो झाला झिरो. असं जगातल्या प्रत्येक देशावरती, इव्हन चायनावर सुद्धा अमेरिकेनं जो tariff लावलेला म्हणजे रेसिप्रोकल tariff पूर्वीचे सोडून, तर हे रेसिप्रोकल tariff सगळे झाले झिरो आणि याच्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांचा इगो हर्ट झाला. आता अमेरिकेकडे पर्याय काय आहेत? कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेतल्या अनेक गव्हर्नर्सनी आता सरकारकडे अशी मागणी केली की मागच्या वर्षभरात अमेरिकन सरकारनं जे काही पैसे कमवलेले आहेत या सगळ्या टॅरिफमधून, आयात करामधून, त्याचं काहीतरी वाटणी झाली पाहिजे किंवा रिफंड झाला पाहिजे. आता तो रिफंड कसा करणार हा प्रश्नच आहे, कारण ती काही साधी गोष्ट नाही, कारण ती एका कुणाकडे व्यक्तीकडून घेतलेली नाही की त्याला ते रिफंड केली जावी. पण प्रत्यक्षामध्ये अमेरिकेत आता याच्या विरुद्ध एक मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. मग या सगळ्यावरती डोनाल्ड ट्रम्प यांनी कसं रिॲक्ट केलं ते बघायला पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या नेहमीप्रमाणे त्यांच्या स्टाईलमध्ये एक ट्विट केलं आणि त्यांनी ट्विटमध्ये काय लिहिलंय बघा. अमेरिकेतल्या सुप्रीम कोर्टच्या जजेसबद्दल अमेरिकेचे प्रेसिडेंट काय बोलतायत, ते म्हणतायत की ज्या जजेसनी tariff विरुद्ध निकाल दिलाय त्यांना स्वतःची लाज वाटली पाहिजे. हे सगळं जो निर्णय आहे तो हास्यास्पद आहेच, पण आम्ही हा सगळा निर्णय नलिफाय करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि आम्ही येणाऱ्या काळात अशा पद्धतीनं tariff लावू की आतापर्यंत आम्ही जेवढे पैसे मिळवत होतो त्याच्यापेक्षा जास्त पैसे टॅरिफमधून मिळवू. आणि त्यांनी फक्त हे बोलून थांबले नाहीत, त्यांनी पुढच्या दोन तीन तासांमध्येच पुढचा निर्णय घेतला, एक्झिक्युटिव्ह ऑर्डर साईन केली आणि दहा टक्के tariff जगातल्या सगळ्या देशांच्यावर लावून टाकला. आता तुम्ही म्हणाल की जर tariff लावण्याचा अधिकारच त्यांना नाही तर मग त्यांनी कसा लावला? तर हे करायचं कारण म्हणजे पूर्वी जो त्यांनी tariff लावला होता तो I double E P A नावाचा एकोणीसशे सत्याहत्तरचा कायदा वापरलेला होता आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं की हा कायदा वापरायचा अधिकार अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना नाही. मग त्यांनी काय केलं, एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा ट्रेड ऍक्ट वापरला, त्याच्यामध्ये सेक्शन एकशे बावीस आहे, त्या अंतर्गत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना पाच महिन्यांसाठी जगातल्या कुठल्याही राष्ट्रावरती पंधरा टक्क्यापर्यंत tariff लावायची ताकद आहे किंवा तेवढी त्यांना पॉवर दिलेली आहे. आता अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी म्हणजे ट्रम्पनी काय केलं तर दहा टक्के tariff लावला जगातल्या सगळ्या देशांच्या वरती, इररिस्पेक्टिव्ह ऑफ त्याच्यावरती अगोदर पूर्वी काय tariff होता. या सगळ्यामुळे झालं काय, ज्याच्यावरती पूर्वी चार टक्के पाच टक्के tariff होता त्याचाही दहा टक्के झाला आणि भारतावरती जो पूर्वी अठरा टक्के tariff ठरलेला होता आता या महिन्याच्या सुरुवातीला तो देखील आता दहा टक्के झाला. म्हणजे जगातल्या जास्तीत जास्त देशांना याचा फायदाच झाला. आता अमेरिकेमध्ये आपला माल पोहोचवण्यासाठी एक फिक्स tariff असेल, तो असेल अठरा टक्के. पण डोनाल्ड ट्रम्प ही पॉवर आता कंटिन्युअसली वापरू शकतील काय, तर नाही. पुढच्या पाच महिन्यांसाठी म्हणजे एकशे पन्नास दिवसांसाठी ते अशा पद्धतीने tariff लावू शकतात. या मधल्या काळात असं होऊ शकतं की याच्या विरुद्ध कुणीतरी कोर्टात जाईल, कोर्ट पुन्हा एकदा हे सगळं स्ट्राईक डाऊन करेल, या गोष्टी देखील पॉसिबल आहेत. पण या सगळ्यामुळे एक झालं की डोनाल्ड ट्रम्प यांनी जी एक हवा बनवून ठेवली होती मागच्या वर्षभरात, त्यांनी जगाला सगळ्या वेठीस धरलेलं होतं या tariffच्या मुद्द्यावरती. या डोनाल्ड ट्रम्प यांचा शर्ट, त्यांचा अंगरखा तिथल्या सुप्रीम कोर्टानं फाडून टाकला आणि त्यांना उघडं केलं. आणि भारत आणि अमेरिकेबद्दलची tradedeal म्हणाल तर या ट्रेड डीलवर फायनल साईनच अजून झालेली नव्हती. त्यामुळं आता भारताच्या आणि अमेरिकेची जी पुढची tradedeal होईल त्यामध्ये भारताकडे अजून जास्त पॉवर असेल, कारण अमेरिकेकडे आता जास्तीत जास्त त्यांनी लावलेला आहे दहा टक्के tariff, त्यांच्याकडे पंधरा टक्के tariff लावण्याची पॉवर आहे, पंधरा टक्क्याच्या वर ते लावूच शकत नाहीत. त्यामुळे भारताकडे आता जास्त बार्गेनिंग पॉवर असेल. भारत म्हणेल की आम्ही दहा टक्क्यावरच ठाम राहू, दहा टक्क्याच्या वर देणारच नाही. त्यामुळं ही सगळं जे काही झालंय यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा बुरखा फाटला किंवा त्यांची हिंमत ताकद कमी झाली, ही चांगली गोष्ट झाली. याशिवाय भारतासारख्या अनेक राष्ट्रांचा यात फायदा होणार आहे हे सुद्धा इथं बघायला पाहिजे. या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतं? डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर जे झालं ते योग्य झालं काय? अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने योग्य केलं काय? किंवा भारतानं अमेरिकेबरोबर जो अठरा टक्क्याचा रेट ठरवला होता त्यामध्ये भारताकडून घाई झाली होती काय? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.